नमस्ते फ्रेंड्स, दिवाळी फराळ सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचे मी जया खूप खूप स्वागत करते. आज आपण साठ्याची भरपूर पदर असणारी करंजी बनवणार आहोत. ही करंजी दिसायला जितकी आकर्षक दिसत आहे ना, तितकीच बनवायलाही खूप सोपी आहे. साठा बनवण्याची अगदी खास पद्धत मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. सोबतच पारी कशी लाटून घ्यायची, लेअर कसे पडतील ते देखील अगदी सविस्तर समजावून सांगितलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणारी अशी ही मस्त करंजी बनवून तयार होते. खारीपेक्षाही खुसखुशीत बनते. अगदी घरातील मंडळी खुशच होऊन जातील अशा या करंज्या इथे बनवून तयार होतात.
माझ्या सर्वच रेसिपीज जर का तुम्हाला आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, त्याचसोबतच बाजूला असलेले बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात.
सर्वात आधी इथे आपण करंजीचं सारण बनवतोय. त्याकरिताच इथे जाड तळाची कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि इथे मी तीन वाट्या किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात बघायला गेलो तर एकशे पन्नास ग्रॅम. याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटचा देखील वापर करू शकता. आता हे सुकं खोबरं आपल्याला खमंग कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे अगदी स्लो गॅसवर. जोपर्यंत याला हलकासा बदामी रंग येत नाहीये ना तोपर्यंत याला सतत हलवत भाजूनच घ्यायचंय. खोबरं भाजताना अशी जाड तळाची आणि पसरट कढई शक्यतो घ्यायची आहे, जेणेकरून आपलं जे खोबरं आहे ते एकसारखं सगळ्याच बाजूने व्यवस्थित असं भाजलं जातं. खोबरं इथे आता भाजून झालेलं आहे आणि ते एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचे थंड होण्यासाठी. तर आता भाजूयात रवा. तर त्यासाठी इथे मी दोन वाट्या बारीक रवा घेतलेला आहे, म्हणजेच वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम रवा इथे भाजून घेण्याकरिता त्यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालूयात. तूप या ठिकाणी अगदी कमी इथे वापरलेला आहे आपण. हा देखील अगदी कमी गॅसवर सतत हलवत खमंग असा फुलोस्तर भाजून घ्यायचा आहे. असं हे करंजीचं सारण बनवताना सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे रवा घेताना तो अगदी बारीक म्हणजे झिरो नंबरचाच घ्यायचा आहे. रवा जर जाड असेल तर तो करंजी खाताना चरचर लागतो किंवा टसटस लागतो. आता इथे रवा देखील खमंग असा भाजून झालेला आहे. थंड होण्याकरिता तो एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आता भाजूया ड्रायफ्रूट. तर तुमच्या आवडीप्रमाणे इथे ड्रायफ्रूट घ्यायचे आहेत. तर इथे मी तीन मोठे चमचे तीळ घेतलेला आहे, दोन मोठे चमचे खसखस घेतली आणि चारोळी घेतली आणि काजू बदामचे इथे काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर का मनुके वगैरे आवडत असतील तर ते घेतले तरी देखील चालणार आहे. आता जे हे ड्रायफ्रूट्स आहे ते अगदी कमी गॅसवर तूप न घालताच भाजून घ्यायचे. यांचं वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तसंही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे कमी जास्त देखील करू शकता. आता हे ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर तीळ आणि खसखस आपण कढईमध्ये भाजणार आहोत. खसखस आणि तीळ हे ड्रायफ्रूटसोबत भाजायचे नाहीत, कारण तीळ आणि खसखस हे लगेच करपून जाईल, त्यामुळे हे सेपरेटली असंच भाजून घ्यायचे, कारण त्यांना भाजायला जास्त वेळ लागत नाही. आता हे खसखस आणि तीळसुद्धा आपल्याला मंद गॅसवर एक ते दोन मिनिटभर असं परतून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये याची बारीक अशी पावडर करून घ्यायची थंड झाल्यावर.
खसखस आणि तीळ जे आहेत ना ते मिक्सरमध्ये बारीक फिरवून घातल्यामुळे त्याची चव आणखीनच खुलून येते आणि आपलं जे सारण आहे ते अतिशय अप्रतिम चवीचं असं बनवून तयार होतं. आता हे खसखस आणि तीळ देखील भाजलेले आहेत, ते सुद्धा आपण थंड होण्याकरता एका ताटामध्ये काढून घेऊयात. सर्व साहित्य आपलं इथे भाजून तयार झालेलं आहे आणि छान असं थंड देखील झालेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता तर ड्रायफ्रूट वगैरे अगदी मस्त असे खरपूस खोबरं देखील भाजून तयार झालेलं आहे. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये जी तीळ आणि खसखसची मिक्सरमध्ये बारीक अशी पावडर करून घेतली होती तर ती घालायची आहे या सारणामध्ये. खसखस आणि तीळ असं मिक्सरमध्ये बारीक फिरवल्यामुळे त्याचा जो सुगंध आहे तो अप्रतिम असा येतो. तर आता यामध्ये घालूया काही चवीपुरतं मीठ, कारण कुठलाही गोडाचा पदार्थ असलो की त्यामध्ये आपण मीठ घालत असतो. आता यामध्ये पिठी साखर घालायची आहे, तर तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये साखर घालायची आहे. पिठी साखर घातल्यानंतर संपूर्ण जे हे साहित्य आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी तळापासून ते कडेपर्यंत मीठ किंवा आपण जी साखर घातली आहे त्याच्या साखरेच्या गुठळ्या होता कामा नये, तर इथे लक्षात घेऊन हे सारण पूर्णपणे एकजीव करून घ्यायचे. संपूर्ण हे साहित्य असं मिक्स करत असताना थंड करून घ्यायचे, कारण रवा अधिक वेळ गरम राहतो. मिक्स करत असतानाच यामध्ये घालूया एक चमचा वेलची पावडर आणि त्यानंतर जायफळ घालायचे. जायफळ घातल्यामुळे या सारणाला देखील मस्त अशी चव येते, तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता हे तयार झालेलं सारण जे आहे ना ते तीन ते चार महिने हवाबंद डब्यामध्ये अगदी आरामशीर टिकतं आणि ते तुम्ही अगदी व्यवस्थित असं स्टोअर करून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला नंतर देखील करंज्या बनवता येतील किंवा या सारणापासून तुम्ही दुधाची खीर वगैरे सुद्धा बनवू शकता.
चविष्ट खमंग खुसखुशीत आपलं सारण इथे बनवून तयार झालेलं आहे. आता वरील इथे आवरणाची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम म्हणजे एक मोठी वाटी भरून मैदा घेतलेला आहे. साहित्यांचं प्रमाण हे असं अचूक घेतलं ना की पदार्थ अजिबातच बिघडत नाही. आता यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण कोणताही गोड पदार्थ म्हटला की मीठ हे आलंच. आता हा जो चमचा आहे मी दाखवते तो सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असतो, म्हणून इथे मी याच चमच्याने पुढील साहित्य मोजणार आहे. इथे आपल्याला कडकडीत तूप गरम करायचं आहे आणि ह्या चमच्याने मोजून आठ चमचे तूप आपल्याला या मैद्यामध्ये घालायचं आहे. लक्षात असू द्या की अगदी मी सांगितलेलं परफेक्ट प्रमाणच घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त किंवा त्यापेक्षा कमी घ्यायचं नाही, नाहीतर मग करंजीला लेयर्सही येणार नाहीत आणि खुसखुशीतही बनणार नाही. आठ चमचे साजूक तूप अगदी कडकडीत गरम करून या मैद्यामध्ये असं घातल्यामुळे मैदा आपला अगदी हलका फुलका असा बनवून तयार होतो. पदार्थ देखील अगदी खमंग आणि खुसखुशीत असाच बनवून तयार होतो. तूप गरम असल्यामुळे चमच्याने अगोदर सुरुवातीला हे पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुपामध्ये थोडंसं हे पीठ मिक्स झाल्यानंतर आपल्याला चमच्याचं जे काही लागलेलं उरलेलं पीठ आहे तर ते हातांनी काढून घ्यायचं आहे आणि हातांना सहन होईल असंच आपल्याला हे पीठ जे आहे ना ते तुपामध्ये अगदी कणाकणाला लागलं गेलं पाहिजे अशी इथे काळजी घ्यायची आहे आणि असंच आपल्याला इथे हे तूप आणि पीठ अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं होऊस तोपर्यंत आपल्याला इथे ही प्रोसेस करणं गरजेचं आहे, स्किप करायची नाही. अगदी स्टेप बाय स्टेप आपल्याला ही मस्त अशी satyachi karanji बनवायची आहे.
ज्यामुळे ती अतिशय खुसखुशीत आणि लेयर्स असे त्याला बनवून तयार होतील. चला तर मैद्यामध्ये तूप अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता पुढची तयारी करूयात. लागेल तसं अगदी थोडं थोडंसं पाणी या पिठामध्ये ॲड करायचं आहे आणि अगदी आपल्याला हे पीठ घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्तही घट्टही नाही, असं पीठ भिजवायचं नाही. अगदी मध्यम स्वरूपामध्ये आपल्याला हे पीठ इथे भिजवून घ्यायचं आहे. असं हे पीठ भिजवून झाल्यानंतर किंवा मळून झाल्यानंतर आपल्याला ते अर्धा तास असंच बाजूला झाकण याच्यावरती ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून आपलं हे जे पीठ आहे ना ते अगदी मस्त आतपर्यंत मुरलं जाईल आणि तूप आणि मैदा जो आहे तो छान असा एकजीव होऊन जाईल. आता इथे आपण साठा तयार करायला घेऊयात. तर त्यासाठी इथे मी आठ चमचे कॉर्नफ्लोअर घेणार आहे. जो चमचा मी तुम्हाला सुरुवातीला दाखवला ना तर त्याच चमच्याने इथे आपल्याला आठ चमचे मोजून कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे. चार चमचे झाले, त्यानंतर पाचवा चमचा इथे मी घेतलेला आहे, सहा चमचे, त्यानंतर आपल्याला सात चमचे इथे कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आहे आणि पुन्हा इथे एक चमचा म्हणजे बरोबर आठ चमचे असं इथे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. त्यासाठी इथे आपल्याला चार चमचे साजूक तूप वापरायचं आहे. तूप इथे मी वितळून वगैरे अजिबात घेतलेलं नाही, जसं आहे ना तसंच इथे तूप आपल्याला वापरायचं आहे. म्हणजे आठ चमचे कॉर्नफ्लॉवरसाठी चार चमचे साजूक तूप घ्या, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. हे प्रमाण अगदी चुकवायचं नाही. साठा बनवण्याची ही अगदी नवीन आणि खास पद्धत आहे. या पद्धतीने साठा बनवल्यानंतर करंज्या अजिबात बिघडत नाही किंवा तेलामध्ये गेल्यावरती साठा बिलकुल बाहेर येत नाही किंवा karanji फाटतही नाही आणि तुटतही नाही. त्यामुळे आपल्याला हे जे मी अगदी दाखवते ना तसंच आपल्याला स्टेप बाय स्टेप इथे हा साठा बनवून घ्यायचा आहे. तुपामध्ये कॉर्नफ्लॉवर अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे दोन्ही पदार्थ अगदी व्यवस्थित फेटून घ्यायचे आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने बोटांच्या मदतीने आपल्याला हे जे सर्व कॉर्नफ्लॉवर आणि तूप आहे ना तसंच आपल्याला फेटून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित फेटलं जातं, खूप जास्तीचा वेळही लागत नाही. कमीत कमी वेळामध्ये आपला इथे हा साठा बनवून तयार होतो आणि याचमुळे आपल्या करंज्या अगदी खुसखुशीत आणि मस्त पदर सुटलेले बनवून तयार होणार आहे.
एक ते दीड मिनिटं बरोबर आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर आणि तूप असं बोटांनी मिक्स करत जायचं आहे आणि हातांनी फेटत जायचं आहे. अगदी व्यवस्थित तुम्ही इथे बघू शकताय, मस्त असा साठा आपला बनवून तयार झालेला आहे. दोन्ही अगदी छान एकजीवसुद्धा होतं आणि करंजीला अगदी मस्त असे खारीसारखे लेयरसुद्धा बनवून तयार होतात. परफेक्ट साठा बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. अगदी याच पद्धतीने साठा बनवा आणि करंजीला मस्त असे लेयर्स पडतात सुद्धा. अगदी सॉफ्ट आणि मऊ असा आपला इथं साठा बनवून तयार झालेला आहे. चला तर पुढची तयारी करूया.
karanji बनवण्यासाठीचं पीठसुद्धा अगदी मऊसूत इथे भिजून तयार झालेलं आहे. अर्ध्या तासामध्ये पिठावरती झाकण ठेवलेलं होतं त्यामुळे पीठ अगदी मऊ राहिलेलं आहे. आता यामधील आपल्याला पिठाचे असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अगदी समान आकाराचे बनवायचे. इथे मी सहा असे हे समान आकाराचे गोळे बनवून घेते, म्हणजे आपल्याला लाटण्यासाठी खूप सोपं होऊन जाईल. तीनशे ग्रॅम पिठामध्ये अगदी व्यवस्थित या पिठाचे असे सहा गोळे बनवून तयार होतात मध्यम आकाराचे.
आपल्याला पोळपाट्यावरती पातळसर अशा या इथे समान आकाराच्या सहा पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. अगदी पातळ लाटायच्या, खूप जास्त जाडही नाही आणि अगदीच खूप जास्त पापडासारखी पातळही लाटायची नाही बरं का. समान आकाराच्या आणि अगदी मध्यम जाडीच्या आपल्याला इथे सहा पोळ्या इथे मी लाटून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. अशाच पद्धतीने आपल्याला या सहा पोळ्या लाटून झाल्यानंतर यावरून जो काही साठा आपण तयार करून घेतला होता तो मी दाखवते अगदी त्याच पद्धतीने लावून घ्यायचा आहे. बोटांच्या मदतीने अगदी सर्वच बाजूंनी हा साठा असा पसरवून लावायचा आहे. अगदी कडेपर्यंत मध्ये सगळ्याच बाजूंनी हा साठा असा पसरवून लावायचा आहे. अगदी व्यवस्थित लागलाही जातो. अगदीच काही वेळामध्ये हा साठा आपला पोळ्यांना इथे लावून तयार होणार आहे. सर्वच पोळ्यांना इथे मी हा साठा लावून घेते, कारण एक एक पोळी जर का दाखवत बसलं तर व्हिडिओ खूपच मोठा होऊन जाईल. त्यामुळे अगदी सर्व बाजूंनी हा साठा सगळ्याच पोळ्यांना असा लावून घ्यायचा आहे पसरवून. अगदी आपण जेवढा साठा बनवलेला होता तेवढा सगळा व्यवस्थित ह्या पोळ्यांना पुरलेला आहे. त्यामुळे साहित्यांचं प्रमाणही अगदी परफेक्ट आहे सांगितलेलं. साठा इथे कमी पडला नाही किंवा जास्तही झाला नाही, अगदी परफेक्ट झालेला आहे. आता अगदी मी दाखवते त्याच पद्धतीने सर्व पोळ्यांचा आपल्याला अगदी टाईट असा किंवा घट्ट असा रोल बनवून घ्यायचा आहे. मध्ये अजिबात गॅप वगैरे ठेवायचा नाही. सर्व बाजूंनी एकसारखा प्रेस करत जायचा आहे बोटांनी आणि घट्ट शक्य होईल तेवढा घट्ट हा रोल आपल्याला बांधून घ्यायचा आहे, वळवून घ्यायचा आहे. हातांच्या मदतीने या रोलला लांबट असा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला छोटे छोटे आकाराचे इथे गोळे कापता येतील, जेणेकरून आपल्याला जी काही करंजीसाठीची पारी हवी आहे तर ती एकसारख्या आकारामध्ये बनवून तयार होईल. त्यामुळे पोळपाट्यावरती अगदी मी दाखवते त्याच पद्धतीने एका बोटाचं म्हणजे एक पेर अंतर आपल्याला घ्यायचं आहे. एवढ्या एवढ्या अंतराचे अगदी समांतर इथे मी सर्वच गोळे तयार करून घेते, म्हणजे karanji लाटताना सर्वच करंज्या एकसारख्या अशा बनवून तयार होतील. तुम्हाला जर का लहान आकारामध्ये करंज्या आवडत असतील तर तुम्ही इथे थोडे आणखी लहान म्हणजे अर्ध पेर घेतलं तरीही चालणार आहे. असे इथे समांतर आकाराचे पेढ्यासारखे आकाराचे जर का आपण अगोदरच गोळे बनवून ठेवले ना तर लाटण्यासाठीही खूप सोपं होऊन जातं आणि नंतरचा आपला वेळही वाचतो. सहा पोळ्यांचे इथे आपण लेयर तयार केल्यामुळे ना तुम्ही इथे आतपर्यंत बघू शकताय की किती मस्त असे लेयर्स इथे बनवून तयार झालेले आहेत, अगदी परफेक्ट. आता हे तयार केलेले जे काही गोळे आहेत ना आपल्याला अगदी नॅपकिनने झाकून ठेवायचे आहेत, असेच फॅनखाली ठेवायचे नाहीत. हातांच्या मदतीने आडवी ही गोळी ठेवल्यानंतर आपल्या बाजूने खेचायचं आहे पीठ. अगदी मी दाखवते तसंच आपल्याला इथे लाटून घ्यायचे आहे हे ही पारी. आणि वरच्या भागामध्ये लाटताना वरच्या बाजूने लाटायची आहे आणि खालच्या भागामध्ये लाटताना खालच्या बाजूने लाटायचे आहे. एकदम असं गोल रोल करायचा नाही, वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने मी दाखवते तसंच लाटायचं आहे. आणि ही लाटी किंवा पारी उचलताना कडेच्या बाजूला धरायचं आहे, कारण तिथे आपले लेयर्स पडलेले नाही आहेत. मध्ये जर का पकडलं तर ते जे काही लेयर्स आहेत तर ते सुद्धा उचलले जातील. म्हणूनच आहे ना पारी लाटताना अगदी काळजी घ्यायची आपल्याला, कडेच्या बाजूने धरायचं आहे पारी उलटताना आणि वरच्या बाजूने खालच्या बाजूने अगदी मी दाखवते परफेक्ट. अगदी सोपी पद्धत आहे, कोणालाही जमेल इतकी सोपी आहे. फक्त आपल्याला लेयर्स मोडायचे नाहीत. तुम्हाला जर का असं वाटत असेल की लाटण्याला पीठ चिकटते लाटताना तर तुम्ही इथे कोरड्या मैद्याच्या पिठाचा वापर करू शकता. सर्वच लाट्यांच्या इथे असं या पद्धतीनेच लाटून घ्यायचं आहे आपल्याला, कारण याचमुळे करंजीला आपल्या लेयर्स खूप छान पडणार आहेत आणि अशा पद्धतीने लाटून घेतल्यामुळे लेयर्स अगदी मोडतही नाहीत. आणखीन एक पारी तुम्हाला इथे मी लाटूनच दाखवते. अशी आडवी आपल्याला पोळपाटावरती ठेवून घ्यायची आहे ही पारी आणि त्यानंतर आपल्या तळहाताच्या मधल्या भागाने या बाजूला आपल्या बाजूने खेचायचं आहे. अगदी मी दाखवते बघा तसंच, आणि त्याचवरती आपल्याला लाटायचं आहे लाटण्याने. कुठेच हे मोडायचं नाही किंवा दुसरीकडे कुठेच लाटायचं नाही, वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने असं लाटून घ्यायचं आहे. पीठ जर का चिटकत असेल तर कोरड्या पिठाचा वापर करा शक्यतो. खूपच सोपी पद्धत आहे, अगदी कोणालाही जमेल. दोन तीन पाऱ्या इथे मी एकदाच लाटून घेते, म्हणजे आपल्याला करंजे भरायलाही खूप सोपं होऊन जाईल. खूप जास्तही पातळ लाटू नका, जेणेकरून karanji तेलामध्ये गेल्यावर फुटेल किंवा सारण बाहेर येईल. असं करायचं नाही, थोडीशी जाडसरच ठेवली तरीही चालणार आहे. पारी इथे आपली अगदी व्यवस्थित लाटून झालेली आहे. आता खालची आणि वरची बाजू अशी लेयर्सची बाजू करायची आणि मध्ये आपल्याला इथे सारण भरून घ्यायचं आहे करंजीचं. भरपूर सारण मी इथे भरलेलं आहे, कारण लाट्या ज्या आहेत त्या मोठ्या मोठ्या तयार करून घेतल्या होत्या मी आणि भरपूर मोठ्या मोठ्या करंज्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर का आकार लहान हवा असेल तर तुम्ही लहान आकारामध्ये पाऱ्या कट करून घेतल्या तरीही चालेल, किंवा तुमच्याकडे जर का करंजीचा साचा असेल, साच्यामध्ये सुद्धा अगदी व्यवस्थित लेयर्सवाल्या करंज्या बनवून तयार होतात. अजिबात लेयर्स मोडत वगैरे नाही, त्यामुळे तुमच्याकडे साचा अवेलेबल असेल तर त्यामध्येही करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता इथे मध्यभागी सारण भरून घेतल्यानंतर थोडंसं एका बाजूला असं बोटांनी करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाण्याचा हात घ्या किंवा दुधाचाही हात घेऊ शकता आणि असं हे पीठ चिटकवून घ्यायचं आहे बोटांच्या मदतीने, प्रेस करून घ्यायचं आहे. अगदीच कुठेच कडा लूज वगैरे ठेवायचे नाही किंवा गॅप ठेवायचा नाही आणि कटरच्या मदतीने मस्त असा करंजीला इथे शेप देऊन घ्यायचा आहे परफेक्ट. आकाराने भरपूर मोठ्या मोठ्या अशा करंज्या इथे मी बनवलेल्या आहेत. एक karanji खाल्ली तर लगेचच पोट भरलं असं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान आकार पण घेऊ शकता. तुम्ही इथे पाहू शकताय किती मस्त सुबक आणि सुंदर आपली karanji बनवून तयार झालेली आहे परफेक्ट. सर्वच करंज्या इथे मी या पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. उरलेलं जे काही करंजीचं कट केल्यानंतर पीठ असतं ना, तर त्याही एका ताटामध्ये सेपरेट मी करंज्या बनवलेल्या आहेत. ते पीठसुद्धा थोडंसं दूध घालून मळून घ्यायचं, अगदी मस्त तयार होतं, पुन्हा मऊसूद होतं. आता तेलही तापलेलं आहे, गोळी थोडीशी टाकायची पिठाची, ती लगेच वरती आली तरंगून की समजायचं आहे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे.
कडकडीत खूप जास्त तेल गरम करायचं नाही की करंजी घातल्याबरोबरच लालसर होईल अशी. हलकं तेल गरम करून घ्यायचं. गोळीवर आली की समजायचं आहे तेल व्यवस्थित तापलंय. शक्यतो करंज्या तळण्यासाठी असा पसरट आकाराचा पॅनचा वापर करा, म्हणजे करंज्या एकसारख्या सर्व बाजूंनी अगदी व्यवस्थित तळतील, त्यांना हीट चांगली सरळ बाजूंनी मिळेल. म्हणूनच इथे पसरट आकाराचा जाडसर असा पॅन वापरा. हळूवारपणे यामध्ये चार ते पाच करंज्या मी सोडून घेतलेल्या आहेत. खूप जास्त जोरात टाकायच्या नाहीत, तेल अंगावर उडू शकतं. तर दिवाळीच्या फराळामध्ये इथे एवढी काळजी घ्यायची आहे की आपल्याला सर्वच कामं गृहिणींना करायची असतात, त्यामुळे हे तेलाचं काम जे आहे ते सांभाळून करायचं आहे. गॅस मात्र सुरुवातीपासून स्लोच ठेवायचा आहे, कुठेच वाढवायचा वगैरे नाही. तुम्हाला जर का वाटलं की सात ते आठ करंज्या तुम्ही एका वेळेला घातल्यात आणि तेलाचं टेम्परेचर तेव्हा कमी होऊ शकतं किंवा तेल थंडही होऊ शकतं थोडंसं, त्यामुळे तुम्ही मध्यम गॅस केला तरीही चालेल, पण मध्यमपेक्षा जास्त वाढवायचा नाही, कमीच गॅस ठेवायचा आहे. कमी गॅसवरच सर्व करंज्या तळून घ्यायच्यात. फास्ट गॅस जर का केला तर करंज्या मऊ पडतात लगेच, अजिबात खुसखुशीत होत नाही. त्यामुळे इथे ही स्टेप लक्षात ठेवायची आहे. मोठ्या गॅसवरती करंज्या तेलकटसुद्धा होऊ शकतात, तेलही जास्त पिऊ शकतात, त्यामुळे सांगितल्याप्रमाणे अगदी गॅस स्लोच ठेवायचा आहे, वाढवायचा नाही. फक्त मी सांगते की तुम्हाला अगदीच तुम्हाला वाटलं की टेम्परेचर खूप कमी होत आहे करंज्यांचं, तर थोडं तुम्ही मीडियम करू शकता, पण लक्ष ठेवायचं आहे गॅसकडे. तुम्ही इथे करंज्यांना पाहू शकता लेयर्स किती छान आलेले आहेत, मस्तच अगदीच खारीसारखे खुसखुशीत अशी ही करंजी आपली दिसत आहे. करंज्या तेलाच्या बाहेर काढताना जे काही लेयर्स आलेले आहेत ना, तर ते खालच्या बाजूने करायचे आहेत, कारण लेयर्समध्ये थोडं तेल गेलेलं आहे, तर ते झाऱ्यामध्ये अशा पद्धतीने ठेवायचं आहे की त्यातलं तेल निघून येईल बाहेर. अशा पद्धतीने तुम्ही या करंज्या झाऱ्यावर ठेवून घ्या किंवा मग एखाद्या जाळीवरती तुम्ही करंज्या काढल्या तरीही चालेल, कारण थोडंसं तेल त्या लेयर्समधलं हळूहळू निघतं. खूप जास्त या करंज्या तेलकट होत नाहीत, मस्त खारीसारख्याही किंवा त्यापेक्षाही जास्त खुसखुशीत होतात. माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुम्ही नक्की या दिवाळीला अशा पद्धतीने या करंज्या बनवा. अगदी घरातील मंडळी काय, पाहुणे मंडळीसुद्धा खुशच होऊन जातील. रेसिपी विचारल्याशिवाय काय ते जाणार नाहीत, याची मी खात्री तुम्हाला देते. अगदी सांगितल्याप्रमाणे परफेक्ट साहित्यांचं प्रमाण घ्या. करंजीला रंग तर पहा ना, काय मस्त आणि सुंदर असाच आलेला आहे. लेयर्स तर अप्रतिम आणि चव तर तुम्हाला कायच सांगू. तुम्ही नक्की माझ्या या पद्धतीने एकदा सारण बनवा करंजीचं, करंजीसुद्धा बनवा. मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका की करंज्या तुमच्या घरच्यांना कशा वाटल्या आणि तुम्हाला कशा वाटल्या ते. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही अशा खुसखुशीत करंज्या बनवता येतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच छानशा एका मस्त नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा.